Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. प्रत्येकाच्याच आयुष्यात आपल्या आवडीचे गिफ्ट देणारा सँटा असतोच असे नाही. यामुळेच ज्यांच्या आयुष्यात भेटवस्तू देणारा सँटा नाही अशांसाठी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा वासुदेव म्हणून पुढे आलाय. सध्या सर्वत्र कडाक्याची थंडी पडली. यामुळेच नाताळनिमित्त परिमल चव्हाण या शिवमावळ्याने गरजू व्यक्तींना रजई भेट दिली. पूर्वी वासुदेवाचं नियमित दर्शन व्हायचं, मात्र आता वासुदेव नाहीसा झाल्याचं दिसून येतंय. हाच विचार करून गोरगरिबांचा वासुदेव बनून परिमल चव्हाण हा मदतीसाठी पुढे आलाय. माणसाने माणसाशी माणसासम वागणे हे तर आपण ऐकलंच असेल, मात्र सध्याच्या काळात माणूस माणुसकीच विसरून गेलाय. मात्र परिमल चव्हाण हा शिवमावळा गोरगरिबांच्या मदतीसाठी पुढे सरसावल्याने त्याचे सर्वत्र कौतुक होते. नाताळच्या दिवशी परिमल याने गोरगरिबांना मायेची ऊब देण्याचा प्रयत्न केला असून भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी शहर अध्यक्ष व्यंकटेश मोरे यांनी त्याला सहकार्य केलंय. Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.